राज्य ॲथलेटिक असोसिएशन यांच्या मान्यतेने SANGLI जिल्हा ॲमॅच्युअर ॲथलेटिक असोसिएशनच्या वतीनं 2 दिवसीय मैदानी खेळ कार्यशाळेचे आयोजन. खेळातील बदललेले नियम आणि नियमावली तसेच बदललेले क्रीडा प्रकार याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. महाराष्ट्र राज्य ॲथलेटिक असोसिएशन यांच्या मान्यतेनं SANGLI जिल्हा ॲमॅच्युअर ॲथलेटिक असोसिएशनच्या वतीनं 2 दिवसीय मैदानी खेळ कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यशाळेच्या उद्घाटनासाठी SANGLI जिल्हा क्रीडा अधिकारी श्री किरण बोरवडेकर, पालघर जिल्हा क्रीडा अधिकारी श्री सुहास वनमाने, SANGLI जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनचे कार्याध्यक्ष श्री मनोहर सारडा, खजिनदार श्री मिलिंद खिलारे तसेच प्रमुख वक्ते श्री राकेश सावे, तांत्रिक अधिकारी ॲथलेटिक फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या उपस्थितीत उद्घाटन झाले. SANGLI जिल्ह्यातील 65 क्रीडा शिक्षक, प्रशिक्षक, मार्गदर्शक आणि राष्ट्रीय खेळाडू यांनी सहभाग नोंदवला. ॲथलेटिक फेडरेशन ऑफ इंडियाकडून मैदानी खेळातील बदललेले नियम आणि नियमावली तसेच बदललेले क्रीडा प्रकार याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. या कार्यशाळेच्या आयोजन हॉटेल अँबॅसेडर या ठिकाणी करण्यात आलं. त्याचं नियोजन SANGLI जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन सचिव श्री संजय पाटील, शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्री बापू समलीवाले आणि डॉक्टर गणेश सिंहासने, श्री किशोर चंदुरे यांनी केली.
महाराष्ट्र ॲथलेटिक असोसिएशनच्या मान्यतेने SANGLI जिल्हा ॲमॅच्युअर ॲथलेटिक असोसिएशनच्या वतीने 2 दिवसीय कार्यशाळेचं आयोजन हॉटेल अँबॅसिडर SANGLI रोड या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यशाळेकरता जिल्ह्यातून 65 पंच, क्रीडा शिक्षक, प्रशिक्षक यांनी यात सहभाग नोंदवलेला आहे. ही कार्यशाळा 3 व 4 ऑगस्ट 2024पर्यंत 2 दिवसीय आहे. यामध्ये ॲथलेटिक फेडरेशन ऑफ इंडियाने जे नियमामध्ये बदल केले आहेत, ग्राउंडच्या मेजरमेंटमध्ये जे बदल आहेत, या सर्व नियमांची व बदलांची माहिती जिल्ह्यातील सर्व शिक्षक, क्रीडा शिक्षक, पंच यांना व्हावी व त्यातून खेळाडू कोणताही अन्याय होणार नाही या दृष्टिकोनातून या कार्यशाळेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. जे पंच, जे प्रशिक्षक आले आहेत त्यांचे 2 दिवसाचे या ठिकाणी हॉटेल अँबॅसिडरचे मालक व जिल्हा संघटने खजिनदार मिलिंद खिलार यांच्या इथं नाश्ता व जेवण यांची सोय केलेली आहे. जे सहभागी झालेले जे शिक्षक आहेत त्यांना या ठिकाणी कार्यशाळा पूर्ण केल्यानंतर सहभाग प्रमाणपत्रही देण्यात येणार आहे. उद्घाटन जिल्हा क्रीडाधिकारी किरण बोर्डेकर सर, संघटनेचे कार्याध्यक्ष मनोज सारडा साहेब, त्याचबरोबर प्रवक्ते म्हणून अखिल भारतीय ॲथलेटिक्स संघटनेचे तांत्रिक अधिकारी माननीय श्री राकेश सावे, ते जिल्हा जे पालघरचे महाराष्ट्र संघटनेचे सेक्रेटरी आहेत, ते वक्ते म्हणून या ठिकाणी लाभले आहेत. या कार्यक्रमाकरता पालघरचे जिल्हा क्रीडाधिकारी सुहास वनमाने या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते.
Bureau report, SBN Marathi, Sangli.